ओम, डोर म्हणजे काय?
डोर मध्ये दरवाजा.
काय? हां, आणि डॉल म्हणजे काय?
बाहुली. काय?
इकडं टाकल्यात कपडे वाळायला. आणि आता मग अशी राधू पण आली शाळेतनं. अकराला शाळा सुटते, पेपर चालू असल्यामुळे. मानवी आली, म्हणलं करा दोघे जण जेवण. तर आता लागलं जेवायला.
हा बोला.
दुपारच्या अडीच वाजून गेलात बघा. आता चूल पेटवली, मसाला करायला लागलो या. आणि सामान पण घेऊन आलो, मिरच्या घेऊन आलो आणि मिरच्या कुटायला पण टाकल्यात तिकडं, भाजायला पण दिलात.
हा बोला. ब्राऊन कलर हा ऑर्डर आहे.
आता खोबरं हे चिरलं बघा.
हा व्हॉट्सअप नंबर आहे माझा तुमचा फोन.
तर आता इथं बघा मस्त अशी चूल पेटली आणि मोठा लटा असा जाळ लागलाय बघा, लाल झरीत असा. आणि कढई पण तापली होती, खोबरं टाकलंय भाजायला. आणि भाजते तिकडं खोबरं, भाजतो म्हणलं, भाजा म्हणलं मग. आणि इकडं बाकीचं सामान पण आहे बघा. आणि मुलं पण आता एवढ्यातच आलं शाळेत.
कोणचं आहे? जिरी जिरी.
तर आता बघा मसाल्याचं सगळं सामान भाजलंय आणि आता कांदा टाकलाय भाजायला. आणि आता हे सामान भराभरी चालू आहे, म्हणजे भरलंच आहे. हे सामान घेऊन जायचंय डांक्यावरती कुटायला, म्हणजे त्यांना सामान देऊन यायचंय. आणि इथं आत्या भाजते मसाला, आत्या नाही तर पूजा मसालाच म्हणते कांदा. तर मसाला टाकून यायचा तिकडे डंक्यावरती, घरच्या कामाला चालू करायचं बघा. पॅकिंग करायची साड्यांची आणि घरातलं पण काम बाकी आहे. आणि बघ पप्पा कसा कांदा भाजतो तिकडे बघ किंवा मग कढईवरून कांदा टाकला.
चूल पेटेले.
तर तुम्ही तर बघितलंच असं, आम्ही सकाळपासून मसाला करतोय, म्हणजे दुपारपासून, दुपार झाली होती पण सकाळपासून सामान आणायचं, ठेवायचं, सगळं सामान गोळा करायचं, त्याला दुपार झाली. आणि सगळं सामान भाजल्यानंतर कुटाय टाकलं डंक्यावरती आणि लगेच तिकडनं आलो आणि इथं यायला सहा वाजल्या घरी यायला. आणि मसाला अजून डंक्यावरतीच आहे बघा. इथलं आवरावं म्हणलं, आल्या आल्या कपडे धुतली, पण पहिली आधी लाईट गेली होती, दहा मिनिटांनी लाईट आली. कपडे धुतली, घरं झाडली आणि लाईट गेली, अजून दुसऱ्यांदा लाईट गेली. तोपर्यंत आले मसाला न्यायला फॅन बघा. तर ते काय म्हणले, आमचा व्हिडिओ नको म्हणल्या. त्यांना एक किलो मसाला दिला, चहा पाणी केला आणि एक साडी फ्री दिली. तर इथलं झालं सगळं आवरून. चपात्या आहेत बघा दुपारच्या, भूक तर लय लागली होती दुपारी, पण जेवण करायला काही टायमिंग भेटला नाही. आणि ह्यांच्याभर गेली ती तिकडं सामान द्यायला, तिथं चॉकलेटी खाल्ल्या दोन तीन, चिंचच्या आवडतात म्हणून, तर त्यानेच भूकमोड झाली. कधी सकाळी आम्ही दोघांनी जेवण केलंय. राधू तर ट्युशनला गेलती, <coughs> तुम्हाला तर माहितीच आहे, दुर्गाला घेऊन गेलते, कालच्या व्हिडिओत बघितलं असेल तुम्ही. तिला मी तिकडनं आणलं आणि माझ्या संग बसवलं बघा. राधू ट्युशनवरनं आल्यानंतर मानवीच्या घरी गेलती, आताच आली आहे. आणि ओम शाळेतनं आल्यानंतर तिकडं वरती होता आमच्या संग, तर तासभर थांबला आणि परत इथं आला. दोघं पण अभ्यासाला बसल्या तर. आणि आता ओमचा उद्या पेपर आहे, तोंडी, म्हणजे तोंडी पेपर चालू आहे, तोंडी परीक्षा तर इंग्रजीचा. तर मला त्याचा अभ्यास घ्यायचा आहे. लिखाण काय सर देत नाहीत काय, तोंडी परीक्षा चालू असल्यामुळं. तर मला त्याचा आता अभ्यास घ्यायचा आहे बघा. म्हणलं थोडा वेळ घ्यावा. आणि आता चपात्यात आहे, फक्त भाजी करायची. ह्यांचा ॲड्रेस लिहून हे होईपर्यंत ह्याचा थोडा अभ्यास घेते आणि नंतर भाजी करते. ह्यांचं इकडं चाललंय लिखाण. काय काय साडेसात वाजलं बघा, पाचच मिनटं कमी. तर आता हा माल टाकायचा कुरिअरला दोन तासाने, कारण लिहायला लय वेळ जातो, दोन तास लागतात लिहायला. जवळजवळ पंचवीस तीस किलो ऑर्डर आहे बघा, तेवढं ले लिखाण करायचं आहे काय. मग तेवढं झाल्यानंतर मसाला आणायचा थोड्या वेळाने आणि परत ते पॅकिंगला बसायचा. मुलांचा अभ्यास घेणं पण तेवढंच गरजेचं आहे.
काय?
इकडं टाकल्यात कपडे वाळायला, अर्धा तास झालं कपडे धुतलेले, मोठे मोठे इकडं टाकल्यात आणि छोटे कपडे इथं टाकल्यात. तरी ह्यांचे तर कपडे भिजवलेच नाहीत, पॅन्ट आणि त्या, फक्त शर्ट धुतला. देवाला पण वाद उदबत्ती केली. मला घरात येऊ दे. आ हा आले की थांब, पाच सहा पानावरचं पाठ करायचं, थांब घेते. इथं देवाला वात उदबत्ती पण करून झाली होती, उदबत्ती होती. ओमने फटाकडे वाजत बाहेर नेली, त्याला कसा तरी खवळून दम टाकून आणला बघा घरात अभ्यासाला. उद्या आहे ओमचा इंग्रजीचा पेपर, तोंडी परीक्षा.
पेपर.
तर इथं बघा चौदा पान नंबर, पंधरा, सोळा, सतरा, सतरा ना अठरा, एकवीस, चोवीस पाठ करायचंय. तर आता मी ओमला विचारणार आहे, ओम डोर, डोर म्हणजे काय? डोर म्हणजे काय?
डोर मध्ये दरवाजा.
काय? हा, आणि डॉल म्हणजे काय?
बाहुली.
बाहुली. त्याची स्पेलिंग सांग.
बाई.
डक म्हणजे काय?
बाहुली.
डक म्हणजे काय? डक, डक नाही, डक म्हणजे काय?
ढग. मी सांगू? ढग म्हणजे
हेतय डक म्हणजे बदक.
ढिवी शिके ढग.
काय काय?
ढिवी शिके ढग.
डी यू नाही, डी नाही, D U C K, duck म्हणजे बदक. हिला तर काय कुठं ठेवा बांधून तीच कळत नाही. लेकराचा अभ्यास पण घेऊन द्या ना कसं तरी बसली टाइम काढून, तर ही पोरगी मध्ये मध्ये करते. तर आता बघा बारा वाजून गेला तर, आणि कपडे धुतल्यानंतर स्वयंपाक केला थोडासा, आणि परत मुलांना जेवाय घातलं, आणि होता तेवढा माल आम्ही कुरिअरला टाकला बघा.
दहा सव्वा दहा वाजल्या होत्या, गाडी नुकतीच चालली होती. मग माल टाकला कुरिअरला, परत येऊन इथला एवढा सगळा मसाला भरला. ह्याला तास लागला भराय. जवळजवळ वीस पंचवीस किलो मसाला आम्ही भरला आहे आता. तर अजून भरायचा होता, पण एक किलोच्या पिशव्या संपल्या म्हणून परत अर्धा किलोच्या भरल्या. एक जणांना अर्धा किलो द्यायचा होता, अर्धा अर्धा किलोचं बघा. निम्मा अर्धा किलोचं भरलं इकडं आणि बाकीचा एक किलोचा. आवरून पण झालं आहे सगळं. इथलं पुसून घेतलं झाडून, पिशव्यात पिशवी भरून ठेवली. आणि आता अजून अर्धा पुडा राहिला आहे. हाताने कुठाना झाला, पिशव्या नाही संपल्या म्हणून ते उद्या भरायचा. आणि उद्या पॅकिंग डबल पिशवी लावायची ह्याला. आणि ही माझी पिल्लं कसं झोपल्यात बघा, तिघे पण झोपल्यात शेजारी एकामेकाला मिठी घालून. मामा उशिरा झोपला, अकरा वाजता ओम झोपलाय. राधू पण अकराला झोपली. दुर्गा आज लवकर झोपली. होय हो, चला की जेवायला. रात्री तर एक वाजता आपण मसाला भरत होतो, आता पण तीच टायमिंग झाला असता, पण पिशव्या संपल्या म्हणून आम्ही बास केलं. आणि डबल कॅरी बॅग ह्यांनी म्हणलं सकाळ लाव, सकाळच्याला लाव बघा म्हणलं, कारण दिवसभर पण कंटाळा आलाय मसाला बनवून. दिवसभर काम उठल्यापासनं झोपा म्हणलं तरी एक अजून झोपायला. अजून इकडला पसारा आवरायचा आहे, जेवण करायचं अजून. पिशव्या रात्री झोपायला एक वाजले बघा. सकाळच्या पारी मुलांचा आवरून मुलांना शाळेत लावला, राधू ओमला स्वयंपाक झाला, आता भाजी करायची. तर तसं रात्री बघा छोले आणले होते येताना, तर पहिल्यांदा त्याची भाजी करायला लागले बघा. सामान घेतले, टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक पण घेतले. टोमॅटो कांदा भाजून घेतले थोडंसं, म्हणलं पेस्ट करून टाका. फोडणीला टाकायचा कढीपत्ता, कोथिंबीर घेतली धुवून चिरून नीट करून, आणि इकडं ठेवलं आहे तेल तापायला. तर अजून तेल काय तापलं नाही, मोहरी टाकली पण तेल थंडच आहे, चांगली तडतड वाजूस तर म्हणलं फोडणी द्यावा मोहरीची. आणि पेस्ट केलेला सारा मसाला इथं फोडणीला टाकायचा तळायला चांगला. तर कोणी कोणी बघा शिजवून पण घेतात, पण मला आता खूप घाई आहे बघा, त्याच्यामुळे मी भाजून घेतला तव्यामध्ये आणि मग त्याची भाजी करायला लागली. तर तुम्ही बघितलं सगळा मसाला टाकला, मी घरगुती काळा मसाला टाकला, रात्री ताजा बनवून आणलेलाच, आणि खोबरं नाही टाकलं अजून. तर शेंगदाण्याचं कूट टाकायच्या आधीच भाजी एवढी तेवढी घट्ट झाली. शेंगदाणा पण नव्हते त्यामध्ये, आहे तेवढ्याच कुटात भागवणार आहे मी आता. बघू भाजी कशी होते ते. तर मस्त असं फोडणीला टाकून शिजाय ठेवलं, मीठ पण टाकलं चवीनुसार. तर नक्कीच सांगा कोण कोण करता अशी भाजी. तरी जिरे नव्हती माझ्याकडे, संपली होती टायमाला. तर इथं बघा ती भाजी करून झाली आणि ह्यांना जेवायला पण वाढलं. ह्यांनी त्यांची कामं करत बसल्यात. आणि आता मग अशी राधू पण आली शाळेतनं, अकराला शाळा सुटते, पेपर चालू असल्यामुळे आल्या आल्या काय जेवण नाही केलं. मानवी आली, म्हणलं करा दोघे जण जेवण. तर आता लागलं जेवायला. माझं काम पण झालंय, भांडी हे घासून झाल्यात. राधू पाणी गेलंय घासून, मोटर जळायचे बटन बंद कर. तर फरशी पुसायची राहिली बघा. आणि आता मसाला रात्री पॅकिंग केला होता, त्याला डबल पिशवी लावायची आणि फायनल पिशवी. तर इथं बघा मसाला ठेवला रात्रीचा, डबल पिशवी लावायची. आणि आता किती वाजलं, एक वाजले, पावणे एक वाजले बघा. आणि ह्यांनी गेलं तर जवळच्या मध्ये एका ताईंना मसाला द्यायचा, एक किलो मसाला आणि साडी. तर ते त्यांच्या घरी कोणी नसतंय, त्याच्यामुळे त्यांना माहिती पण नाही घर कुठे, ह्यांनीच गेल्यात घेऊन. तर बघू आता मी लावते ह्याला पिशव्या, पण पिशव्या संपल्या अजून. ह्यांनी आणलं ना स्टिकर आणायला गेलं ते, तर पिशव्या विसरून आल्या. तर तर येताना आणते पिशव्या आता, तोपर्यंत फरशी पुसून घेते. आणि रात्री पण झोपायला एक वाजले बघा, झोप काय व्हायना, दोन तीन दिवस झाले.